भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज श्रीरामांचा खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या मनाचा भाव आहे खरा, माझ्या मनाचा भाव आहे खरा, चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा. वंदन करीतो मी श्रीराम तुला, दर्शन घेण्यासाठी आलो अयोध्येला. वंदन करीतो मी श्रीराम तुला, दर्शन घेण्यासाठी आलो अयोध्येला. माझ्या मनाचा हो माझ्या मनाचा भाव आहे खरा, चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा. रूपवर्णाया गाऊ किती अभंग, भक्तिभावाने भरले अंतरंग. रूपवर्णाया गाऊ किती अभंग, भक्तिभावाने भरले अंतरंग. माझ्या मनाचा माझ्या मनाचा भाव आहे खरा, चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा. भक्तजनांचा जाणूनिया भाव, संकट समयी घेशी तू धाव. भक्तजनाचा जाणूनिया भाव, संकट समयी घेशी तू धाव. माझ्या मनाचा माझ्या मनाचा भाव आहे खरा, चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा. आनंद झाला हो शबरीला, उष्टे बोरे दिली खायाला. आनंद झाला हो शबरीला, उष्टी बोरे दिली खायाला. माझ्या मनाचा माझ्या मनाचा भाव आहे खरा, चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा, चला अयोध्या राम आणू घरा. धन्यवाद.